नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं तुमचा सर्वांचा आवडतो युट्यूब चॅनल महाराष्ट्राची परंपरा आणि संस्कृती. आज चोराडे या ठिकाणी आलोय. अं, दिनांक बावीस ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी भव्य दिव्य एक आदत एक बैल मैदान होणार आहे. चोराडे फाटीवरती आहे. या ठिकाणी चोराडे ग्रामस्थ अं, किंवा सहकारी वगैरे सर्व ग्रामस्थ या ठिकाणी उपस्थित आहेत. तर एकंदरीत जाणून घेऊ आपण चोराड्याचं जे बावीस तारखेला आदत बैल मैदान आहे ते कशा प्रकारे होणार आहे. फाटी चांगली टाकलेली आहे, नवीन रान तयार केले. हे रान अं, चोराडे विटा रोडला हे मैदान आहे, हायवे लागूनच म्हणजे रोडला लागूनच मैदान आहे. त्यामुळे कुठल्याही प्रकारची तुम्हाला अडचण येणार नाही. कराडवरून आला किंवा पुशी सावळीकडून आला किंवा मासुर्णी साईडनं आला मायणी रोडवरनं तरी तुम्हाला त्या अं, चौकात यायचे अं, चोराडच्या, आणि तिथून लेफ्टला जो विटा रोड गेलाय त्या विटा रोडला हे मैदान आहे. अं, मैदान सापडण्यासारखं आहे, कुठं अडचणीत नाही, मेन रोडला मैदान आहे. त्यामुळे बावीस तारखेचं आदत बैल मैदानचं नियोजन कसं आहे चोराडचं आपण एकंदरीत पाहणार आहोत आपल्या व्हिडिओ व्हिडिओच्या माध्यमातून. या मित्रांनो, हा जो रोड आहे तो मायणीहून आलेला आहे. मायणीहून आल्यानंतर ह्या मेन रोडला लेफ्ट मारला की ह्या दिशेला अ, चोराडचं मैदान असणार आहे विटा रोडला. पाठीमागनं जो मेन रोड येतोय समोरनं त्या गाड्या ज्या आहेत तो मासुरण्याहून आला आहे रोड, पुसे सावळीहून. तर पुसे सावळीहून सरळ आलं चोराडे, आणि चोराड्यातनं सरळ विटा रोडला. हा समोरचा जो रोड दिसतोय मधला कराडवरून आला रोड आहे.
कराडवरून
कराडवरून डायरेक्ट इथं आलं की या चौकात आलं की कराडवरून आलं तर राईट मारला की डायरेक्ट विटा रोडला चोराडचं मैदान आहे.
तिन्ही रोडवरून आलं तर विटा रोडला जायचं.
तिन्ही रोडवरून आलं की विटा रोडला जायचं, डायरेक्ट मैदानावर पोहोचणार तुम्ही. अं, मित्रांनो, आपल्यासोबत चोराडे चो- चोराडे ग्रामस्थ अं, आणि आमचे सहकारी मित्र आसिफभाई मुलांनी एकंदरीत जाणून घेऊ बावीस तारखेला नियोजन कसं आहे. आसिफभाई नमस्ते.
नमस्ते नमस्ते.
अं, काय सांगाल बावीस तारखेला आदत बैल, आता आपण रोज मैदानावर चेअरमन आहे तुम्ही, ऋषिकेशचं तर काय मंडप स्वतःच असल्यामुळे तो प्रत्येक मैदानावर व्हायचं, बॅरिकेड आणि मंडप डेकोरेशन आहे त्याचं.
बर. हम्म हम्म. रोज रोज प्रत्येक मैदानाला बॅरिकेड आहेच त्याचं.
काय सांगाल हे बावीसचं मैदान आता चोराड ग्रामस्थान आयोजित केले, बापू शेठ पिसाळ आणि सोन्या गुरु मंडप चोराडे आयोजित मैदान आहे, कसं रूपरेषा आहे?
हम्म. या या ठिकाणी म्हसोबा यात्रेनिमित्त बापूशेठ पिसाळ आयोजित बैलगाडी शर्यत खड्याई खड्याई देवीच्या मंदिरा त्या याच्या निमित्तानं हे मैदान आयोजित केलेलं आहे.
हम्म
तरी या मैदानाचं खास वैशिष्ट्य म्हणजे बैल बैलांना पाळण्यासाठी आणि महत्वाचं म्हणजे बऱ्याच बैलगाडी मालकांचं म्हणणं असतं चोराडचं मैदान आहे पारदर्शक आणि रास्तच होतं. हे तर सगळ्यांना बऱ्यापैकी सगळ्यांना माहिती आहे.
बरोबर,
गावात बऱ्यापैकी गाड्या आहेत त्या, पण इथली गाडी मालक पण अशी आहे की असं कधी म्हणणार नाही ती आमची गाडी इथं पळवा तिथं पळवा. त्यांचं पण हे म्हणणं पहिल्यापासून आहे की सगळ्यांचे रास्त मैदान करायचं आपल्याला.
रीतसर काय असेल ते
आणि पहिल्यापासून जुनी माणसं पण मैदान इथे घेत होती, त्यांचं मैदान पहिल्यापासून पारदर्शकच आहे आणि त्या मैदानाला मला वाटतं बऱ्यापैकी गाडीवानाचा प्रतिसाद पण असतोय.
ना. चोराडचं मैदान बऱ्यापैकी वरती. बरं, हे नवीन फाटी करण्याचा उद्देश काय नक्की?
नवीन फाटी उद्दिष्ट करण्याचं एवढंच कारण असं होतं की तिकडं पहिली फाटी होती आपली मासोन रोडला, त्या मासोन रोडला पुढे अडचण अशी व्हायची, ताल आडवी होती, नंतर जरा पुढं पुढे गेल्यानंतर कॅनॉल होता, म्हणजे बैलांना काहीतरी हानी वाई दुखापत होऊ नये म्हणून यांनी सगळ्या ग्रामस्थांनी असा विचार केला की आपण नवीन फाटी टाकू.
हो, मासर कॅनल हम्म दुखापत होण्यासारखं नाही
मग आता त्यांनी नवीन फाटी विटा महाबळेश्वर रोड इथं नवीन फाटी तयार केली त्यांनी. आता मला वाटतं सरासरी एक हप्ता झाला काम चालू होतं, इकडे तिकडे पावसाच्या ह्याच्या बघून आतनं, आणि जरी पाऊस आला तरी ही मैदान होण्यासारखं आहे.
चालणार आहे, चालणार आहे फाटी.
आणि खाप फाटीचं वैशिष्ट्य असं आहे की आतल्या आत फाटी चौदा फूट आहे. आपण बऱ्यापैकी तुम्ही पण आताच्या मुलाखती घेता, फाट्या किती आत तेरा फूट असते, बारा फूट असते, पण प्रत्येक फाटीचं माप चौदा फूट आहे.
हो बरोबर आहे ना. फाटी सुगळे आणि आदतला माझ्या मते पळायला अडचण नाही, गाडी जर जुगारली तरी बाहेर जाण्याची शक्यता नाही गाडी
हा, आणि फाटीचं गाडी बाहेर जाणारच नाही तर का तर फाटी जेवढी सोगळी आहे की बाहेर जायचा विषय राहत नाही.
मोठे.
आणि फाटी कसं लॉन गत आहे, म्हणजे थोडं थोडं गवत आहे त्याच्यावरती, त्यामुळे बैलांना पळायला त्रास होणार नाही.
नक्की नक्की. हम्म गवत पण आहे बरोबर. अं, साधारणतः पल्ला किती फूट आहे?
पल्ला बरोबर नऊशे फूट पल्ला आहे. हा, आदतला आदतच्या मापाने आपला पल्ला ठेवला, आदतला पण ओपनला पण चालते पल्ला, येऊ काय अडचण येत नाही.
नऊशे फूट ठेवलाय. आदतला योग्य आहे म्हणजे. हो दोन्ही पण. बरं आता आसिफ भाई, अं, बऱ्याच लोकांना प्रश्न असेल मैदान चोराडचं पण आसिफ भाई बोलतोय, काय त्याचं सांगा.
हा हा याचं खास वैशिष्ट्य असं आहे की चोडवाल्यांचं माझ्यावर प्रेम आहे पहिली गोष्ट.
बर
बरं त्यांनी माझं नाव पण झेंडा पंचाला टाकलेलं आहे. बरं त्यांचं माझ्यावर प्रेम आणि खास म्हणजे कसं आहे इथली सगळीच मंडळी बाबा आसिफ आहे म्हटलं त्यांना माहित आहे, माझी माझी पण गाडी असते पळायला, पण मी कधी म्हणणार नाही की माझी गाडी इथं पळवायची इथं पळवा, त्यांना पण माहिती आहे.
बर बर बर
आणि वडगाव चोराडा म्हणजे कसं आहे जवळ आहे, आणि आम्ही आणि ही सगळी आमची म्हणजे भाऊ असले नाही ती माझी सगळी चोडवली, रोजचा संबंध आहे ती माझा त्यांच्याशी.
रीतसर काय असेल जवळ लागून नक्की नक्की रोजचा संबंध असल्यामुळं नक्कीच, म्हणजे एकच चोराड नाही वडगाव असं काय नाही.
असं काही नाही, असं काही नाही.
नक्कीच. बरं आता ही रूपरेषा बक्षीस रीतसर दिली जाणार का?
बक्षीस तुम्हाला जे बक्षीस आपले एक ते सात बक्षीस आहेत ते पूर्ण रक्कम दिली जाईल. का तर मैदानाच असताना महोत्सव यात्रेनिमित्त खड्या यात्रेनिमित्त बापूशेठ पिसाळ आयोजित हे मैदान आहे आणि ते बक्षिसाची पूर्ण रक्कम मोजून दिली जाईल,
नक्कीच. अं,
वरचं पाचशे पंचावन्न सुद्धा पॅकेटच भरलं जाणार.
दिले जातील. हा, गाडी कमी हो जास्त हो
गाडी कमी जास्त झाली तरी
जास्त
बक्षिसाची पूर्ण रक्कम दिली जाईल.
कुठले? बरं पाच लिटर येतं काय?
पार्सलिटी हा विषय जर झाला तर कोणी पण पार्सलिटी दाखवा बाबा, त्याला काय असेल योग्य बक्षीस म्हणून दिलं जाईल त्याला, पर्स पार्सल दाखवणाऱ्याला.
नक्की. मित्रांनो बघा, म्हणजे एक एवढं नियोजनबद्ध मैदान आहे की पार्सलिटी जर दाखवा बक्षीस दिलं जाईल इथपर्यंत म्हणते, म्हणजे कुठल्याही प्रकारची पार्सलिटी नाही.
आणि खास ह्या मैदानाचं एक वैशिष्ट्य आहे असं की आमचं आम्ही खाली सुट्टीसाठी खाली पक्की टाकणार आहे, पक्की टाकणार आहे, एक पाईप टाकणार आहे किंवा अँगल टाकणार आहे.
हम्म पांढरी पट्टी, हा
अँगलवर काय होतं, कधी कधी जनावर पाय घसारते ती, मग घसरते ती बैल, मग त्यासाठी आम्ही काय करणार आहे, खाली एक पट्टी टाकणार आहे.
घसरायची शक्यता असते, बरोबर.
आम्ही गाड्या सुटताना कुणाला मागं सार म्हणाय जाणार नाही, तिथं आम्ही झेंडा टाकणार, फक्त जे जी गाडी तासाव आहे त्यालाच निकाल भेटणार. ही खास वैशिष्ट्य राहील पहिल्या गटापासून फायनल पर्यंत. आम्ही म्हणणार नाही तुझी मागं घे पुढे घे, फक्त तुझा बैल नीट उभा आहे नाही एवढा आम्ही बघणार. तुझी गाडी जरी पुढे जरी असली आम्ही झेंडे टाकणार, फक्त पुढे जरी गाडी असली झेंडे टाकणार, पुढे आल्यावर तुला निकाल भेटणार नाही.
तुमचं तुम्ही बाकीच बघायचं.
जी गाडी खाली तासाव आहे. आणि आमचे कसं युवराज पैलवान असतील, हे कसं आहे, यांनी खालचा कॅमेरा बघून ते वर निकाल भेटेल.
बघा म्हणजे मित्रांनो एकदम एक आगळं वेगळं काहीतरी.
आगळं वेगळं काहीतरी मैदान झालं पाहिजे.
आणि अं, ह्याचा फायदा एक आहे मित्रांनो, जी खालच्या बाजूला म्हणजे मागं पुढं गाड्या सुटण्याचा प्रकार होतात किंवा एखादी गाडी सुटून आली माग माझी सुटली माग असे पण म्हणायचं, गणेश तांबेची पुढं सुटली माझी मागणं सुटली, हे वाद होण्यापेक्षा त्यांनी सांगितले ज्या पट्टीवरती गाड्या खाली कॅमेरा असणार आहे, एका सरळ रेषेत दिसणार कोण उभा आहे कोण नाही.
हा हा तसं नाही झालं पाहिजे. हो,
जो पट्टीवर उभा सुटेल व्यवस्थित त्याला निकाल आहे, जो एखादा पुढं सुटला आणि त्याला निकाल असला तर तो निकाल त्यांनी सांगितलं शेव पहिल्या
निकाल दिला जाणार नाही त्याला.
नाही, निकाल नाहीच.
गटापासून शेवटच्या गटापर्यंत बाद करणार.
तिथं जरी माझी स्वतःची जरी गाडी असली, माझी स्वतःची जरी गाडी असली तर किंवा बापूशेटची असली किंवा कोणाची असली, जी गाडी पुढे सुटेल त्याला निकाल नाही.
हा, कुठली गाडी असू
कुठली पण गाडी असू, कोणाची पण असू गाडी, त्याला निकाल भेटणार नाही म्हणजे नाही. त्यानं भांडाय सुद्धा यायचं नाही का निकाल दिला का, तर खालचा व्हिडिओ आमच्याकडे असणार आहे. का तर लाईव्ह आपलं पवन यादव आहेत, त्यांच्यामुळे ती कसं आहे आता सगळीकडे लाईव्ह त्यांचं चांगलं चाललंय आणि ती लाईव्ह असल्यामुळे पारदर्शक मैदान होते जाईल तिथं.
हो, नक्की नक्की नक्की.
किंवा बैलाला महत्वाचं म्हणजे बैलाला मारहाण. आता मी बऱ्यापैकी सगळे अड्डा बघतोय, बैलांना बाहेर पण मारते ती.
शिपोट
आमच्या अड्ड्याचा असा नियम आहे, तुम्ही ज्या दिवशी आमच्याकडे एंट्री फी कराल तेव्हापासून ती तुम्ही जाईपर्यंत बैलाला मारहाण करायची नाही.
बर,
बैलाचं तुम्ही बाहेर सुद्धा शिपूट चावायचा नाही. आपली काय काय कमिटी काय म्हणते, आत मारलं नाही आणि बाहेर मारलंय, बाहेर सुद्धा तिने मारायचं नाही.
तापवा तापी, बरोबर
आणि असं जर आमच्या निदर्शनात आलं की बाहेरचा व्हिडिओ जर दाखवला तरी त्या गाडीचा निकाल आम्ही कॅन्सल करणार आहे.
बरोबर. समजा तर एका बैलगाडी मालकाने एखादं ऑब्जेक्शन घेतलं की बाबा झुपा झुपायच्या वेळेस तापवताना शेपूट चावला किंवा मारहाण झाली,
हा हा त्यांनी व्हिडिओ व्हिडिओ दाखवायचा, त्या गाडीचा निकाल कॅन्सल केला जाईल.
नक्की. म्हणजे मित्रांनो जर तुमचं ऑब्जेक्शन असेल तर त्याचा प्रूफ पण पाहिजे
लागली तर लागली, कॅन्सल.
हो, प्रूफ पण पाहिजे तुमच्याकडे, त्याचा प्रूफ पाहिजे तुमच्याकडे, नुसतं म्हणायचं नाही.
नक्कीच, त्याच्यावर तो त्याच्यावरती बंदी घातली जाणार, मग म्हणजे कॅन्सल केला जाईल थोडक्यात.
बंदी घातली जाईल किंवा त्याच्या गाडीचा निकाल कॅन्सल केला जाईल.
दोन गट पळून वर्षी
हा, ऑब्जेक्शन
ऑब्जेक्शनचा विषय असा आहे की दोन गट येईपर्यंत त्यांना ऑब्जेक्शन घ्यायचं आहे. काय पाहिलं, बरोबर आहे ना?
बरोबर आहे,
दोन गट.
हा, त्यांनी दोन गट येईपर्यंत बाबा ऑब्जेक्शन घ्यायचं आहे बाबा हे. आणि महत्वाचं म्हणजे डबल बैल कुणीही पळवायचा नाही.
नक्कीच.
हा,
आणि डबल बैल पळला तरी काय होतंय, फायनल पर्यंत जर तुम्ही गेला
हा पळाला तरी त्याला काही एक दोन गटापर्यंत हा
तरी पण कॅन्सल.
आणि फायनल जरी तुम्ही समजा एक नंबर केला ना, ऑब्जेक्शन आलं आणि तुमचं जर ऑब्जेक्शन सक्सेस झाले तर ती फायनल सुद्धा तुम्हाला भेटणार नाही एक नंबराचं बक्षीस.
हा हा तरी सुद्धा नाही भेटणार त्याचं.
कारण काय होणार, डबल बैल पळवायचा नाही सगळ्यांना माहिती. त्यामुळे माझी विनंती राहील डबल बैल कोणी पळवू नका. आणि बावीस तारखेची ऑनलाईन नोंद चालू झाली का?
ऑनलाईन नोंद सध्या आता चालू झालेली आहे.
गाड्या नोंद झालेत.
गाड्यांच्या बऱ्यापैकी नोंदणी झालेली आहेत.
बर,
आमचे मित्र यांच्याकडे नोंद, गणेशकडे नोंद आहे, नंतर बांडाकडे नोंद आहे, नंतर हेमंतकडे नोंद आहे.
गणेश महेश बांडा आहे.
ठीक आहे, तीन नंबर आम्ही दिलेत.
मला तीन चार नंबर दिलेत काय
हा
तीन चार नंबर
तर मित्रांनो ऑनलाईन नाव नोंदणी सुरू आहे. येत्या बावीस तारखेला अं, फाटी चांगली केलेली आहे. पुढं मैदान मग गडगडची जागा म्हणतो आपण, म्हणजे भरपूर जागा अशी थांबायला. आणि कुठल्याही प्रकारे मला नाही वाटत की इजा होण्यासारखं कुठं बैलाला असं किंवा काय त्रास होईल. अं, भरपूर मा माळ आहे एकदम, म्हणजे मोकळं रान आहे आणि मैदान सुद्धा रितसर पारदर्शक होणार आहे. त्यांनी तशी ग्वाही दिलेली आहे आपल्याला. अं, बरं, आता अशी व्यावसायिकांसाठी काय सूचना असतील?
महत्वाचं म्हणजे सगळ्यात मुद्दा महत्वाचा म्हणजे व्यावसायिकांसाठी. व्यावसायिकांचं काय होतंय, कोण पण कुठं पण येते, कशी पण हॉटेल लावतात. तसं करायचं नाही. आपण स्टेजच्या पाठीमागं त्यांना तसं ती जागा ठेवल्या, एक सरासरी एका साईड दोन एकराचा परिसर आहे पाठीमागं, त्यामध्ये आम्ही त्यांच्या गल्ल्या करणार आहे.
एक साईडला. बर,
त्या गल्लीप्रमाणेच त्यांनी हॉटेल लावायची, मधनं जायला त्यांनी जागा ठेवायची, किंवा त्यांच्या त्यांच्या परस्परात वाद लागतो की बाबा माझं हॉटेल इथं आहे, माझं तिथं आहे.
वाढलो.
तसं करायचं नाही की स्टेजच्याच पाठीमागे सगळे हॉटेल राहतील.
आपलं पेडगावचं मैदान ज्या पद्धतीत झालं त्या पद्धतीचं
हा
म्हणजे पेडगावला जी सिस्टीम होती मित्रांनो, स्टेजच्या पाठीमाग जशी व्यावसायिकांची दुकानं त्या प्रकारे जिथं होणार आहे.
हॉटेल
म्हणजे हाजीर तो वजीर,
हा हा हा
हाजीर तो वजीर.
का जागा धरून गेलं चालतंय,
आधी हा जागा धरून जायचं नाही, जिथं जेव्हा गाडी येईल तेव्हा त्याची जागा, त्याने जागा धरून जायचं नाही.
नाही तर काय काय होतंय बऱ्यापैकी आता एक जवळच येतो कोणतरी दगड मांडून फकी टाकून जाते.
हम्म हा नाही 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 दगड मांडून तसं तसलं फक्की टाकून दगड मांडून जागा भेटणार नाही.
नाही नाही तसलं काय नाही विषय.
आणि माझ्या मते शक्यतो एक साईडला दुकान असलेल्याचा फायदा काय आहे माहितीये का, जे गाड्या पुढे थांबा जातात त्यांना त्रास नाही इजा होण्यास बी नाही.
हम्म हम्म जनावर जनावरांना इजा होत आहे ना. हम्म
कारण एखादी गाडी हॉटेलमध्ये घुसली किंवा समजा गाडी तिरकी गेली आणि हॉटेल तोंडावर असलं, तेल वगैरे भाजण्याची भीती असते.
आणि सगळ्यात भीती असते. आणि सगळ्यात महत्वाचं सांगायचं म्हणजे प्रेक्षकांचं.
हा
प्रेक्षकांनी येताना कसं होते, आता बऱ्याच मैदानात गाड्या चोरीला जाण्याचा प्रकार होतोय.
हो
ती गाडी आणताना तुझी तू जबाबदारीनं आणायची, तुझी जबाबदारीने तुझी तू घेऊन जायची. त्या गाडीवालाचा महत्वाचा विषय. नाहीतर उद्या म्हणायचं नाही चोराच्या मैदानाला गेलो आणि आमची गाडी चोरीला गेली.
बरोबर बरोबर,
जबाबदारीने लावा, जबाबदारीने न्या. आणि दुसरी गोष्ट प्रेक्षकांसाठी खास खास माझं सांगणं आहे की शर्यत बघताना आपापल्या जबाबदारी बघायची. त्याला कुठले यात्रा कमिटी फक्त दवाखान्यापर्यंत
ॲम्ब्युलन्स
पोचवाय सोय करणार
पोहोचवायची सोय करणार, तिथनं पुढे तुमचा तुम्ही मार्ग मोकळा आहे.
नाही. काय मित्रांनो, मोरे सरकार सारखं पुकरत असते.
हम्म हम्म
आयुष्य एकदा आयुष्याचा आनंद चांगल्या प्रकारे घ्या.
हो, चांगला घ्या आनंद,
कारण का तर हिथं मुक जनावर आहे, त्या गाडीला ब्रेक नसतो. अचानक गाडी आली, तुम्ही गावला, कुठं हात पाय मोडला, काय घडू शकतं पुढचं नशिबातलं कोणी सांगितलं नाही की दुखापत झाली आयुष्याचं तुम्ही आदू होऊ शकता.
काही होऊ शकतं. हम्म हम्म
त्यामुळे माझी विनंती राहील प्रेक्षकांना सुद्धा, किंवा प्रेक्षक असतील आपले रोजचे नेहमीतले मैदानातले असतील, तुम्ही तुमच्या अंदाजावरती उभं राहा, जेणेकरून तुम्हालाही दुखापत झाली नाही पाहिजे. बरं, आता जात जाता बैलगाडी मालकांना काय सोने आव्हान करशील?
बैलगाडी मालकांना काय आव्हान करायचे जातात?
आपण रोज मैदानात आहे, मैदान आपण रोज बघतो, मैदान दुसरी कसे होतात आणि एक वेगळं आगळं वेगळं चोराडकरांचं मैदान, पारदर्शक मैदान होईल.
अं, आतापर्यंत साधारणतः नोंद किती झाली आहे काय ऑनलाईन?
आता आपण काल सुरुवात कालच्यापासून झाल्या, कालच्यापासून कमीत कमी एक पंचेचाळीस काहीतरी नोंद गाडी नोंद आहे आणि आपल्याला फक्त एक पाचशे सातशे गाडी फक्त आपण नोंद करू शकतो ऑनलाईन.
हो, म्हणजे पंचेचाळीस पन्नासचा टप्पा आलाय पाहिजे.
आपली नोंदी पूर्णपणे ऑनलाईन असणार आहे. एकवीस तारखेला पवन इथं आपल्या इथं घरी मुक्कामी आहे. संध्याकाळी तुम्ही एकवीस तारखेला आपण लॉट
अं, पाच तारखेला लॉट
आदल्या दिवशी लॉट निघणार एकवीसला मित्रांनो, आणि बावीसला मैदान सकाळी किती वाजता चालू होईल?
सकाळी आठला पहिला फेरा खाली जाईल, साडेआठला पहिला फेरा पळून वर येईल
सुटणार. बर मित्रांनो, अं, आता बऱ्याच ठिकाणी आपण जातोय, सगळीकडे जाता ऑनलाईन नोंदणी आहे
ऑनलाईन
ऑनलाईन.
आणि लॉट निघाल्यामुळे काय होते, बैलगाडी
बरं पडतं, बरं
बरं,
मालकांना सोपं जातंय
पडते त्यांना.
आपण आपण अशी पण सिस्टीम की बाबा सगळे जर गाडी बाबा ही झाली तर तीस पस्तीस नोंद बाबा सुरुवातीचे काढून संध्याकाळी ठेवले तर सकाळी आपल्या माणसाला कळतंय गाडी
यायला जायला.
हो हो
मालकांना की आपली गाडी कितव्या गटात आहे काय आहे, ते लवकर येऊ शकतात.
किती आता नक्कीच. आणि त्याचा फायदा होतो की सगळ्या मैदानाची फायनल व्हायला लागली उजेडात
हा, उजेडच फायनल होते जर.
होय होय होय, शंभर टक्के
आणि मैदान चांगल्या रीती पार पडतायत, त्यामुळं बैलगाडी मालकांना विनंती राहील येत्या बावीस तारखेला जे चोराडला मैदान आहे एक आदत एक बैल, त्या मैदानाला बहुसंख्येने उपस्थित राहावा.
लवकर घरी यायला लागले.
मैदानाची ऑनलाईन नाव नोंदणी चालू आहे, ऑनलाईन नाव नोंदणी करा आणि आपली गाडी नोंदणी करून घ्या. आणि वीस तारखेला संध्याकाळी एकवीस ला माफ करा एकवीस ला संध्याकाळी सात तो साडेसात पर्यंत लाईव्ह लॉट जाहीर होतील आणि बावीस ला नेहमीच्या प्रमाणे आठ आठ साडेआठ पर्यंत पहिला गट सुटणार आहे.
एकवीस ला एकवीस ला
याची नोंद घ्या आणि लवकरात लवकर नोंदणी करून चोराडे यात्रा कमिटी ग्रामस्थांना सहकार्य करा. एवढं बोलतो आणि थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जाऊ, जय शिवराय. बाळूमामांच्या नावानं चांग भलं, चांग भलं.
चांग भलं. खड्याच्या नावानं चांगलं.